धनगड या जातीचं प्रमाणपत्र फक्त एक खिल्लारे कुटुंबाला मिळतं, खिल्लारे कुटुंबाला मिळतं, खिल्लारे कुटुंबाला मिळतं, थांबतो, खिल्लारे कुटुंबाला मिळतं. त्याच्या मागचं एक मीडिया म्हणून तुम्ही एक आवर्जून त्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. बाबरा या केंद्रामध्ये अंधारी एक छोटंसं गाव आहे. त्या छोट्याशा गावामध्ये फक्त 4 ते 5 असे जे धनगरांचे जे पूर्वज जे होते त्या पूर्वजांनी ते त्यांना प्रवेश निगमच्या वेळेस त्यांना जात विचारली. त्यावेळेस त्या 10 जण जे 10 कुटुंब आहेत तिथं 10 कुटुंबापैकी 4 कुटुंबातले व्यक्तींनी त्यावेळेस जो तथाकथित जो मुख्याध्यापक होता त्या मुख्याध्यापकाने विचारल्यानंतर कोणती जात आहे तुमची, त्यांनी धनगर म्हणले. त्यांनी धनगड ऐकलं, धनगड ऐकलं आणि त्या धनगडप्रमाणे त्यांचे नाही का जात प्रवेश निगमचे उतारे तयार झाले. त्या प्रवेश निर्गमच्या उतार्याप्रमाणे ते फक्त 1987 पर्यंत ते 1987पर्यंत ते धनगड म्हणून उल्लेखित राहिले. खिल्लारे आम्ही 10 जण आहेत, 10 जणांपैकी फक्त 4च जण धनगड आहेत. फक्त ते 4च जण कसे धनगड असू शकते? त्यांना काही सोयरे आहे, त्यांची भावकी आहे, ते सर्व धनगर आहे. फक्त ते 4च जण कसे धनगर असू शकते? आणि ते 4 जणांच्याच फॅमिलीला धनगडाचे प्रमाणपत्र कसं काय मिळू शकतात? हे सर्व चुकीचं आहे. राज्य शासनाने याची वेळेत दखल घ्यावी आणि जो धनगर समाजावर न्यायव्यवस्थेना राज्यघटनेना जो अधिकार दिलेला आहे त्याच्यापासून धनगर समाजाला वंचित ठेवू नये.
ठिकाणी धनगर समाजाला ST मधून आरक्षण मिळावं अशी मागणी आहे. काय भावना तुमच्या?
आमची भावना अशी आहे, सर्वप्रथम धनगर समाजाला ST मधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी न्यायालयातून धनगर समाजाने पूर्णपणे लढण्याचा प्रयत्न केला. तिथं भावनेवर खेळ आधारित न राहता तिथं पुराव्यावर जो खेळ होता त्याप्रमाणे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर आणि धनगड एकच आहे. त्याचं जातीवंत एक त्याच्याबद्दल उदाहरण जर द्यायचं बोललं, आज फक्त महाराष्ट्रामध्ये
त्यांचं जे काय कास्ट होते 4 जणांचे, त्यांचे खिल्लारे घराण्याचे, त्यांचे म्हणजे सरकारचं असं म्हणणं होतं की धनगड ही जातसुद्धा अस्तित्वात आहे, पण तसं काही नाही आहे. जे 4 त्यांचे जे घराण्याचे कास्ट होते STमधून खिल्लारे नावाचे, ते कास्ट रद्द झालेले आहेत. आता सरकारने धनगड ही जात कुठेही नाही, फक्त आणि फक्त धनगरच आहे. त्यांनी याची दखल घेऊन धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे ही आमची मागणी आहे.
काय वाटतं, सरकार निर्णय घेईल का?
सरकारला एवढं सगळं बघून तर निर्णय घ्यावाच लागेल. निर्णय घेणं घेणं आहे त्यांना, कारण की ही काय जे पब्लिक आली, धनगर समाज आला, हा काय पैसे देऊन आलेला नाहीये.
स्वतःच्या स्वबळावरती इथपर्यंत आलेला आहे आणि सरकारने आमचं मागणं मान्य करायलाच पाहिजे. आता आमचे एवढं म्हणणं आहे.
आमचं एक म्हणणं असं आहे की ना, ज्यावेळेस रस्त्यावर 100 लोक धनगर आले असं समजून घ्यायचं, ते जिथं 1,500 आहे तिथं फक्त 100च येतात. आज इतक्या मोठ्या प्रमाणात आलेले म्हणजे याचा अर्थ सरकारने समजून घ्यावा. आणि धनगड आणि धनगर एकच आहे, याच्यात कोणतंही तीळ मात्र शंका नाही. फक्त एका गावातले एका कुटुंबातले फक्त 4च जण धनगड आहे, हे सर्व चुकीचं आहे. हे सर्व चुकीचं आहे आणि हे चुकीच्या पद्धतीने सरकारनं त्याला लीड करू नये, याला कुठेतरी वाचा फोडावी. जो अन्याय व्हायला लागला याला कुठेतरी वाचा फोडून या पूर्ण धनगड समाजावर जो 50, 60, 65 वर्षापासून जो अन्याय चाललेला आहे तो पूर्ण 3 पिढ्यांना जो अन्याय चाललेला आहे तो संपून टाकावा. अजून पण धनगर समाज शांततेच्याच मार्गाने आणखीनही शांतता आहे.
आणखीनही शांतता आहे.
या शांततेला सरकारने गैर समजू नये, दीपक भाऊच्या शांततेला गैर समजू नये, ह्या सर्व समाजाला गैर समजू नये. याच्यानंतरच्या उद्रेकाला सरकारनं तयार राहावं, तयार राहावं.
जे विश्वरत्न डी बाबासाहेब आंबेडकर आहे त्यांनी आम्हाला 36 नंबरला जे काय आहे घटना, 36 नंबरला जे घटनेत लिहिलेलं आहे ST मध्ये धनगर आहेत, तर आमचं एवढंच म्हणणं आहे, जे आहे ते आमचं आम्हाला द्यावं. आम्ही कोणाचं हिसकून घेत नाही आहे, आमचं आम्हाला द्यावं, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
काय सांगाल, काय?